घराच्या छतावर मुसळधार पावसाचं साचलेलं पाणी घरात गळत असल्यानं त्याचा उपसा करताना चुलत भावाच्या घराच्या पत्र्यावर पडले. यावरून कुरापत काढून लाकडी काठ्या घेऊन मोठे भांडण झाले. या घटनेत 25 वर्षीय युवकाचा खून झालाय. या प्रकरणी 6 जणांवर खुनाचा आणि अन्य कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. संशयित आरोपी ज्ञानेश्वर जगन्नाथ भटाटे याच्या घराच्या पत्र्यावर पाणी पडल्यानं त्याने भांडण करून कुरापत काढली. प्रवीण मच्छिंद्र भटाटे, वयवर्ष 29, राहणार टिटोली याला आणि त्याच्या कुटुंबियांना वाईट साईट शिवीगाळ केली. आरोपी राजेंद्र बाबूराव भटाटे, दीपक राजेंद्र भटाटे, नितीन राजेंद्र भटाटे, महेश ज्ञानेश्वर भटाटे यांनी फिर्यादीचा भाऊ दामू उर्फ दिनेश मच्छिंद्र भटाटे याला घराशेजारील बोळीत ओढून नेऊन खाली पाडत मारहाण केली. या मारहाणीत आरोपी ज्ञानेश्वर भटाटे यानं त्याच्याजवळील असलेला चाकू त्याचा मुलगा आरोपी रमेश ज्ञानेश्वर भटाटे याच्याकडे दिला. आरोपी रमेश भटाटे याने फिर्यादीचा भाऊ दिनेश मच्छिंद्र भटाटे याच्या छातीच्या मनोमत चाकू खुपसून त्यास जीवे ठार मारले. दीपक राजेंद्र भटाटे, राजेंद्र बाबूराव भटाटे, महेश ज्ञानेश्वर भटाटे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.